हॅलो फ्रेंड्स वेलकम टू इझी इंग्लिश बळी आज आपण डेली रुटीन मध्ये वापरल्या जाणारे सेंटेन्स बघणार आहोत चला तर मग सुरू करूया आय वेकअप ऍट सिक्स एम मी सकाळी सहा वाजता उठते आय वेकअप ऍट सिक्स एम आय ब्रश माय टीथ मी दाद घासते आय ब्रश माय टीथ आय टेक बाथ मी करते आई बार आईट ब्रेकफस्ट मी नाश्ता करते आई ईट ब्रेकफास्ट आई ड्रिंक वॉटर मी पानी पीते आई ड्रिंक वॉटर आई पैक मै बैग मी माझी बैग पैक करते आई पैक मै बैग आय गो टू स्कूल मी शाळेत जाते आय गो टू स्कूल आय रीड अ बुक मी पुस्तक वाचते आय रीड अ बुक आय राईट इन माय नोटबुक मी माझ्या नोटबुक मध्ये लिहिते आय राईट इन माय नोटबुक आय लिसन टू द म्युझिक मी संगीत ऐकते आय लिसन टू द म्युझिक आय प्ले विथ माय फ्रेंड्स मी माझ्या मित्रांसोबत खेळते आय प्ले विथ माय फ्रेंड्स आय टेक अ रेस्ट आय टेक आय वॉच टीव्ही मी टीव्ही पाहते आय वॉच टीव्ही आय हेल्प माय पॅरेंट्स मी, मी माझ्या आई वडिलांना मदत करते आय हेल्प माय पॅरेंट आय हॅव लंच ऍट वन पीएम मी दुपारी एक वाजता जेवण करते आय हॅव लंच ऍट वन पीएम आय वॉश द डिशेश मी भांडी धुते आय वॉश द डिशेश आय यू द कम्प्युटर मी संगणक वापरते I use the computer. I play games. मी खेळते. I play games. I do my homework. मी माझा गृहपाठ करते. I do my homework. I clean my room. मी माझी खोली साफ करते. I clean my room. आय रीड अ स्टोरी बिफोर बेड मी झोपण्यापूर्वी गोष्ट वाचते आय रीड अ स्टोरी बिफोर बेड थँक्यू थँक्यू सो मच